हॅलो, नमस्कार मित्रांनो, एम.के. ट्रेडर या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपण बघूया 7 एप्रिल रोजी म्हणजे सोमवारी निफ्टी 50चे ॲनालिसिस आणि निफ्टीच्या काही लेवल बघूया, सपोर्ट आणि रेजिस्टन्स. तुम्हाला तर माहीतच आहे, डोनाल्ड ट्रम्प यांनी 2 एप्रिल म्हणजेच लिबरेशन डे 2 एप्रिल रोजी जवळपास 200 देशावर डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ हा कर लावला आहे. तेव्हापासून मार्केटमध्ये सतत घसरण होत आहे. तर बघूया आपण, ते डोनाल्ड ट्रम्प यांनी टेरिफ लावल्यानंतर लगेच काहीच तासात म्हणजेच जवळपास 48 तासाच्या आत चायना ह्या देशाने डोनाल्ड ट्रम्प यांना प्रतिउत्तर दिलं आहे. त्यांनीसुद्धा US इम्पोर्ट्सवर जवळपास 34% टेरिफ लावण्याची घोषणा केली आहे. चायना हा 10 एप्रिल रोजी त्याचा 34% टेरिफ हा USच्या इम्पोर्ट वस्तूवर लावणार आहे. त्यामुळे टेरिफ वॉरची भीती अजूकच गडद होत चालली आहे. बघू शकता तुम्ही, 3 एप्रिल रोजी जेव्हा डोनाल्ड ट्रम्प यांनी घोषणा केल्यानंतर जवळपास नासडॅक कंपोजिट जो इंडेक्स आहे USचा, तो जवळपास 6 टक्क्यांनी म्हणजे जवळपास 5 वर्षात पहिल्यांदाच एवढी मोठी कोरोनानंतर घसरण झाली आहे टेरिफ या करामुळं. त्यानंतर बघूया डाऊजो. डाऊजो इंडेक्ससुद्धा जवळपास 2019-20 नंतर जवळपास कोरोनानंतर एकाच दिवशी जवळपास 4%ने कोसळला आहे. त्यानंतर बघूया USची 10 इयर बॉन्ड यील्ड. USची 10 इयर जी बॉन्ड यील्ड आहे ती जवळपास 3 टक्क्यांनी एका दिवसात कोसळली आहे. त्यानंतर इंडियाची बॉन्ड यील्ड, इंडियाची 10 इयर बॉन्ड यील्ड जी आहे ती जवळपास 6.50वर स्टेडी राहिली आहे. त्यानंतर जर्मनीची बॉन्ड यील्ड बघू शकता आपण. USने टेरिफ कर लावल्या तेव्हापासून जवळपास USचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्यानंतर बघू शकता तुम्ही, जर्मनीची जी बॉन्ड यील्ड आहे ती जवळपास 5.5 टक्क्यांनी एकाच दिवशी कोसळली आहे. त्यानंतर UKची 10 इयर बॉन्ड यील्ड बघू शकता तुम्ही, 2.5 टक्क्यांनी कोसळली आहे. त्यानंतर डॉलर इंडेक्स बघू शकता तुम्ही. डॉलर इंडेक्स जवळपास एका वर्षाच्या निचल्या स्तरावर येऊन पोहोचला आहे. त्याचं फक्त आणि फक्त कारण आहे USने जे टेरिफ लावला, कर लावला आहे, त्यामुळे जवळपास डॉलर इंडेक्स हा 102वर लोवर येऊन पोहोचला आहे. त्यानंतर रुपया आपला हा जवळपास व्होलाटाईल झालेला आहे.
तुम्ही बघू शकता गोल्ड जवळपास 24 कॅरेट गोल्ड आहे. टेरिफ, गोल्डचं जे वाढतं डिमांड आणि टेरिफ, USने जेव्हापासून टेरिफची घोषणा करायच्या अगोदरच तेव्हापासून गोल्डमध्ये तेजी बघू शकता तुम्ही. जवळपास गोल्ड हे 24 कॅरेट गोल्ड हे 93,000ला पोहोचलं आहे. त्यानंतर ब्रेंट क्रूड ऑइल असेल ते जवळपास 7 टक्क्यांनी कोसळलं आहे USने टेरिफ लावल्यानंतर. 3 एप्रिल रोजी टेरिफ लावला आणि तेव्हापासून ब्रेंट क्रूड हे जवळपास 8 महिन्याच्या निचल्या स्तरावर गेलं आहे, ते म्हणजेच 7 टक्क्याच्या आसपास जवळपास कोसळलं आहे. त्यानंतर गिफ्ट निफ्टी बघू शकता तुम्ही. जवळपास आपलं मार्केट क्लोजिंग झाल्यानंतर गिफ्ट निफ्टी आपलं मार्केटनं जवळपास क्लोजिंग 22,900च्या आसपास दिली होती. त्यानंतर आता गिफ्ट निफ्टी फ्युचर बघू शकता तुम्ही, जवळपास पुन्हा 350 अंकांनी कोसळला आहे. त्यानंतर डावजो फ्युचर जो इंडेक्स आहे तो जवळपास 1200 अंकांनी कोसळला आहे. काल 1500 अंकांनी, आज पुन्हा 1200 अंकांनी. बापरे बाप, हे खूप मार्केटमध्ये हाहाकार सुरू झाला आहे. त्यानंतर फ्रेंच इंडेक्स जवळपास 4 टक्क्यांनी कोसळला आहे. त्यानंतर डॅक्स, जर्मनचा जो डॅक्स इंडेक्स आहे तो जवळपास 4.5 टक्क्यांनी कोसळला आहे. आज आपण बघू शकता सेन्सेक्स जवळपास 4 एप्रिल रोजी सेन्सेक्स जवळपास 1.5 टक्क्याने, निफ्टी जवळपास 1.5 टक्क्याने, बँक निफ्टीमध्ये एक स्मॉल आज जवळपास HDFC bank 2-2.5 टक्क्याने वरच्या साईडला मूव द्याला, त्यामुळं बँक निफ्टीमध्ये आपल्याला जास्त सेलिंग पाहायला मिळाली नाही. त्यानंतर मिड कॅप निफ्टी जवळपास 3%ने कोसळली. त्यानंतर बघूया मित्रांनो आपण आपले निफ्टीचे ॲनालिसिस. बघू शकता तुम्ही, आपलं मार्केट जेव्हा ओपन झालं, आपण जो रेजिस्टन्स ओढला आहे, रेजिस्टन्स जो मार्क केला होता, right market gap down open झालं. गॅप डाऊन ओपन होऊन मार्केटने हे बघू शकता तुम्ही 9:15ला, 4 एप्रिल रोजी 9:15ला मार्केटनं गॅप डाऊन ओपनिंग दिली आणि ही जी कॅन्डल आहे 23,200, 23,200च्या वरी निफ्टीने जवळपास मूव्ह केलं नाही. त्यानंतर तुम्ही बघू शकता 23,200 जवळपास 23,000च्या आसपास, 23,000च्या आसपास निफ्टीने थोडासा सपोर्ट घेण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर निफ्टीने 23,000 हा जो सपोर्ट होता तो सुद्धा ब्रेक केला. त्यानंतर परत निफ्टीने एक वरच्या साईडला मूव्ह केला, म्हणजेच 23,000च्या आसपास येऊन निफ्टी थोडी व्होलाटाईल झाली. ती जवळपास 11 वाजून 5 मिनिटाला 4 एप्रिल रोजी 23,000 निफ्टीने थोडीशी व्हॉलॅटिलिटी दाखवली 5 मिनिट टाईम फ्रेमवर. त्यानंतर निफ्टीने खालच्या साईडला मूव दिली आणि जवळपास निफ्टीने 22,900 म्हणजे जवळपास निफ्टी आज 350 पॉईंटच्या आसपास कोसळली आहे. हे निफ्टीमध्ये बघू शकता तुम्ही, ही फक्त सुरुवात झाली आहे निफ्टी क्रॅश व्हायला. मार्केट अजून क्रॅश होण्याची शक्यता आहे. तज्ज्ञ म्हणतायत की भारताच्या GDP सुद्धा 0.5 टक्क्यांनी टेरिफचा असर पाहायला मिळेल. त्यानंतर फार्मा असेल, ॲटो असेल, ज्वेलरी, इलेक्ट्रॉनिक्स ह्या जी सेक्टर आहेत त्यावर मोठा परिणाम पाहायला मिळू शकतो. त्यानंतर बघूया आपण निफ्टी 50चे काही सपोर्ट आणि रेजिस्टन्स. बघू शकता तुम्ही, आज निफ्टीने जवळपास 22,900च्या आसपास क्लोजिंग दिलेलं आहे. त्यानंतर निफ्टीचा जो रेजिस्टन्स आहे, रेजिस्टन्स एक नंबर राहील 23,000. जर निफ्टीने 23,000 क्रॉस केला तरच वरच्या साईडला मूव एक्स येऊ शकतो 100-200 पॉईंटचा. शक्यता नाहीच सध्या, कारण की सगळे ग्लोबली क्रॅश झालेला आहे. त्यामुळं आता सपोर्ट नंबर 1 राहील 22,800. 22,800 हा जर सपोर्ट तुटला तर निफ्टी 22,500 लवकरच गाठू शकते. त्यानंतर बघू शकता 22,800 हा सपोर्ट तुटल्यानंतर डायरेक्ट निफ्टीचा सपोर्ट आहे 22,500. 22,500 हा तुम्हाला सोमवारी म्हणजे 7 एप्रिल रोजी आपल्याला निफ्टीमध्ये 22,500 पाहायला मिळेल. मित्रांनो, सध्या मार्केट खूप कोसळणार आहे, त्यामुळे सावध राहा. व्हिडिओ आवडले असल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.